दोन दिवसीय 44व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे तालुक्यातील दहिवद येथील SRB international स्कूलच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावेळी विविध चार गटातील 19 विजेते विद्यार्थी व शिक्षकांचा गौरव करण्यात आला. या विज्ञान प्रदर्शनाचे पारितोषिक वितरण समारंभास गटविकास अधिकारी ST Sonawane, RC Patel व शिरपूर एज्युकेशन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी उमेश शर्मा, शिरपूर यांच्या हस्ते करण्यात आले. Progressive Rural Institute of Technology संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती भाग्यलक्ष्मी बाविस्कर, किसान विद्याप्रसारक संस्थेचे खजिनदार आशाताई रंधे, सुभाष कुलकर्णी, SRB international school संस्थेचे सचिव डॉक्टर धीरज बाविस्कर, संचालक सौ मानसी धीरज बाविस्कर, मानव संसाधन अधिकारी प्रवीण देशमुख, शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर नीता सोनवणे, तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष SN Borse, विज्ञान व गणित अध्यापक संघाचे अध्यक्ष निलेश देसले, श्री DP बुवा, शिक्षण विस्तार अधिकारी, SPDM कॉलेजचे माजी प्राचार्य GV Patil, प्राध्यापिका रंजना पाटील, प्राचार्य सुभाष पटले सर, पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ निवेदिता दुबे व डी फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर तुषार साळुंके आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. सदर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे 11 डिसेंबर रोजी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तालुक्यातील दहिवद येथील SRB international स्कूलमध्ये संपन्न झालेल्या 44व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात तालुक्यातून 170 उपकरणं सादर करण्यात आली होती. त्यात उच्च माध्यमिक विद्यार्थी गटात दहिवद येथील SRB international स्कूलचा पार्थ धीरज बाविस्कर, उच्च प्राथमिक आदिवासी गटात निमझरी येथील RC Patel प्राथमिक आश्रमचा सागर पिंट्या पावरा, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यार्थी गटात शिरपूरच्या KSB junior कॉलेजची दिव्या भगवान माळी, माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी विद्यार्थी गटात महादेव आदिवासी माध्यमिक आश्रमशाळेचा गौतम गोविंदा पावरा, तर प्राथमिक शिक्षक गटात निमझरी येथील RC Patel अनुदानित आश्रमशाळेचे शिक्षक श्री गजानन ज्ञानेश्वर लाबुर्डे, माध्यमिक शिक्षक गटात PR Ghogre, कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक चंद्रकांत सोनार आणि विज्ञान प्रयोगशाळा परिचर व सहाय्यक गटात बोराडी येथील देशभक्त फ. अ. ना. देवरे महाविद्यालयाचे ज्ञानेश्वर कुवर यांनी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळविले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाळेचे शिक्षक शत्रुघ्न गोड व शिक्षिका भाग्यश्री पटले यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेचे शिक्षक प्रशांत अहिरे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी SRB international school व TSB फार्मसीचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
44वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन SRB international school, Dahivad, तालुका शिरपूर या ठिकाणी घेण्यात आलं.
या विज्ञान प्रदर्शनामध्ये प्राथमिक गटामधून 70 मॉडेल्स उपलब्ध होते. त्याचबरोबर माध्यमिक स्तरामध्ये 70 मॉडेल उपलब्ध होते. आदिवासी गटातून 20 मॉडेल्स उपलब्ध होते. त्याचबरोबर प्राथमिक शिक्षक गटामधून 10 आणि माध्यमिक शिक्षक गटामधून 7, त्याचबरोबर परिचर आणि प्रयोगशाळा सहाय्यक यांच्यामधून 5 अशा प्रकारचे विज्ञान प्रदर्शनामध्ये मॉडेल्स उपलब्ध होते. 2 दिवसीय झालेल्या या विज्ञान प्रदर्शनामध्ये इंटरनॅशनल स्कूलचे सर्व स्टाफ, त्यांचे संस्थापक अध्यक्ष यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं. त्याचबरोबर पंचायत समिती शिरपूर शिक्षण विभाग, माध्यमिक मुख्याध्यापक संघ आणि विज्ञान गणित संघ, अध्यापक संघ यांनी देखील खूप मोलाचे सहकार्य केले. म्हणून या विज्ञान प्रदर्शनाची सांगता आज होताना खूप आनंद होतो आहे. सर्वांनी खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि सहकार्य केलं. धन्यवाद.